Good morning everyone, welcome back to our channel X pose fitness club. तर आता आम्ही चाललो आहे, राऊंड मारतोय. राऊंड मारून झाले, आता घरी चाललो आहे. आता थंडी थोडी कमी झालेली आहे इथे ऊन पडल्यामुळे. आता घरी जाऊन आता बघू कुठे जायचं आहे. आज जायचं आहे का कुठे?
जायचंय.
दाखवतो तशीच मी तुम्हाला कुठे जायचं काय. आज तर सॅटर्डे असल्यामुळे आज चेरीला पण.
वांग्यावर जायचंय. डोळा दाखव तुझा. याचा डोळा बघा कसा लाल झाला बघा मोबाईल बघून. नुसता मोबाईल बघत राहतो आपण.
आज देते यांना नाश्त्यामध्ये मी मेथीची भाजी, पनीर भुर्जी, सलाड, चपाती. चला तर मग नाश्ता करा.
या नाश्ता करायला. बघ.
तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. या दोघांना सुट्टी आहे आज, चेरीला आणि बाबूला. तर आम्ही आता चाललोय बाहेर त्यांना घेऊन. तर सांगतो तुम्हाला तिथे पोचले का,
बाबू नाही दिसत आहे का बाबूला दाखव. यस बाबू यस.
तिकडे गेले का मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे चाललोय. चला तर मग बाय.
चला.
चेरी हॅपी का मग जायला, एन्जॉय करायला?
हा हा.
900 फिरायला पाहिजे.
सॅटर्डे संडे वीकेंड चालू आहे आता, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय यांना घेऊन.
सीट बेल्टचं बिल. हनुमानाचं मंदिर आहे, दर्शन घेऊन टाकू. शनिवार आहे आज, पण सकाळी येतो, आज लेट झाला.
नाही नाही मम्मी.
कशाला खाता रे बाहेरचं? चिप्स चिप्स नसते. पाण्याची बॉटल घे का फक्त.
मम्मी मम्मी मम्मी, ते ग्रीन नाही, माझं
ग्रीन वाला घेऊ का?
ते वाला लास्ट
तर पोरांना फिरायचं म्हणलं तर.
रेड वाला ते हाय.
बाबू हे बघ काय म्हणताय.
काय?
तू शायनिंग करतोय का आज?
हा खूप.
स्कूलला सुट्टी म्हणून शायनिंग कर.
हो. मला ग्रीन बिस्किट ते नको आता मला.
हे पण घे ना, तुला पण घे. काच खाली कर बाबू.
नंतर का तिथं गेल्यावर खा, नाही तर तिथं पण भेटलं असतं का?
तिथे
चलो.
सरळ यांना मस्त चिवडा घेतला असता, भेळ भत्ता काहीतरी चिप्स खाण्यापेक्षा.
चिप्स घेतले.
मग सानपचा चिवडा घेतला असता, कोणाचा तरी घेतला असता.
हा, ते नक्की घेऊ आपण तिथे खायला.
ते बाहेर लागतं ना, बघू चल तिथे भेटेल काही ना काही.
भत्ता चांगला लागतो. हो.
डेस्टिनेशनवर गेल्यावर तिथं खायची मजा घ्या जरा. तुम्ही गाडीतच खाऊन सुस्त होऊन जाणार.
भत्ता.
तिकडे बसून खाऊ आपण.
फेमस असा भत्ता, भेळ भत्ता, खरंच रुचकर आहे हा भत्ता.
खूप छान आहे.
हा छान भत्ता आहे.
टेस्ट छान.
नाही. ए, नाही का आता?
तर आपण पोहोचलोय आता आपल्या डेस्टिनेशनला.
मित्रांनो चेरीची
अरे ते आता
आला
आले आपण पोहोचलोय आता आपल्या डेस्टिनेशनला. तर आपण आलोय फालके स्मारक, बुद्ध स्मारक.
फाळके बुद्ध लेणी,
चला तर मग तुम्हाला आतमध्ये जर कॅमेरा अलाउड असेल ना तर मी नक्कीच दाखवेल आतमध्ये पण.
बुद्ध लेणीला आलेलो आहे.
तर आत्ताच आमचं झालंय दर्शन, तुम्ही बघितलं असेल. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि इतकी शांतता वाटते ना, मस्त एकदम पीसफुल,
मित्रांनो हा, ज्यांना पण आयुष्यात शांती हवी असेल त्यांनी गौतम बुद्धाचा मार्ग निवडा. एकदम मस्त मार्ग आहे, तुम्हाला शांती तिथे भेटेलच 100%.
मस्त, खरंच पीसफुल आहे. एकदा तुम्हाला जर कधी टाइम भेटला ना तर नक्की एकदा व्हिजिट करा, खरंच खूप शांत आहे, एकदम पीसफुल आहे.
नाशिकला कुठेही जा, कुठल्या पण स्तूपात जा, तुम्हाला हीच शांतता भेटेल. आम्ही थायलंडला गेलो होतो, तिकडे पण सेम हीच शांतता मिळते.
सेम होते, सेम मस्त होते. आजूबाजूला खूप मस्त ग्रीनरी आहे, तुम्हाला मी दाखवते.
नाशिकचं बुद्ध स्तूप आहे, पांडवलेणी म्हणायचे अगोदर.
खूप छान आहे, मस्त सगळीकडे ग्रीनरी इथे आजूबाजूला.
वरती लेणे. हे बसायचंय तुम्हाला कॅमलवर का बाबू?
नाही.
बाबू कॅमेरावर बसायचं का?
तुला नाही घाबरता का रे?
चल ना, आपण तिघ जण बसू
नाही.
<laughs> हे डॉगीवर बसतो का?
कॅमेरावर. हा <laughs>
काय रे, डॉगीवर बसतो?
कॅमेरावर बसतोय.
नाही बसत का? घाबरता तुम्ही?
गरज नाही चप्पलची, राहू दे.
बस, मांडी घालून बस, जा मागे.
तुझ्या सँडल तू नको काढू बाबू.
मागे बसायचं इथे चेरी दीदीच्या इथे. असं कसं काय बसतोय? मग मी चेरी दीदीच्या बाजूला बसते.
हे बघा मित्रांनो, इथनं एंट्री आहे मागे आपल्या, तुम्ही बघू शकता. वरती गेलं पूर्ण बुद्ध लेणी आहे. तिथं आपण जाऊ एका दिवशी, तुम्हाला दाखवू तिकडचं पण. आज तर काही जमणार नाही, आज फक्त तो बघून घेऊ.
इथे खायचंय आपल्याला,
एखाद्या संडेला येऊन ट्रेकिंग करू, वरती जाऊ, तुम्हाला दाखवू आम्ही.
तुला खायचंय? हा मग सर इकडे चेरी दीदीच्या, सर चेरी दीदी
भत्ता खायचा.
ये बाबू मागे सर. थांब ना,
काहीतरी पेपर आणायला पाहिजे होता का तिथं, ते बेळवालीकडे होतं ना.
ठीक आहे, असं मिक्स करूया.
बाबू क्या कहना चाहते हो? गॉगल लाव. बाबूने आज गॉगल लावलेला आहे कारण बाबूचा एक डोळा लाल झालेला आहे.
दाखव
बाबू दाखव तुझा डोळा कसा लाल झालाय.
हो कसं झालेलं आहे.
गॉगल काढ. हे बघा मित्रांनो, बाबूचा डोळा लाल झालेला आहे एक साईड, त्याच्यामुळे त्याने गॉगल लावलाय. नक्की तो शायनिंग करतोय. गेला ना आता. <laughs>
घ्या घे चेरी.
येस, काही नाही, काही नाही, तिथं काही नाही.
पेपर घालून घ्यावं लागेल ते ना खायचं ना. थांब ना, एक मिनिट पकड चेरी, माझ्याकडे ना पेपर आहे. थांब ना,
मित्रांनो, तुम्ही तरी ते दसऱ्याच्या दिवशी आला तर इथे चांगले कार्यक्रम राहतात. भीमगीतांचा गाण्यांचा कार्यक्रम राहता, सामाजिक सर्व चांगले कार्यक्रम राहतात. जर कधी असेल तुम्ही नाशिकमध्ये तर नक्की इकडे भेट द्या. छान वातावरण आहे इकडे पण.
बस चला खा.
खाओ खाओ बेल भत्ता खाओ बाबू, यो यो.
नीट सांडू नको.
शंभरले.
शंभरले मी आपल्या इथे कॅमलवर नाही.
मग आता कोणाला इथे बसायचं?
खाऊन झाल्यावर बस ना.
गोरा.
घोडा हवा.
घोडा
तू कॅमेराला घाबरतो, घोड्यावर बसणार का? बसणार आहे.
चेरू, तू हॉर्सवर नव्हती बसली? हा, हॉर्सने काय केलं तुला? चावला हॉर्स?
हा. मला लावलं.
लोक चटई घेऊन आले इकडे.
मस्त पिकनिक.
स्पॉट आहे ऍक्च्युली हा पण.
टायगर प्यायचे. टायगर पाणी किती पाणी
हां, आपण गेलो होतो ते मोठं होतं.
ते काय?
तिथे वॉटर पार्क आधी होतं चालू इथे, पण आता बंद केलं ते ना.
आपण आलो होतो ना एकदा.
वॉटर पार्क होतं इथे, छान होतं, पण चांगलं होतं.
<laughs> छोटे पण मग लहान मुलांसाठी चांगलं होतं.
ठीक आहे लहान मुलांसाठी.
हां, पाहिजे होतं. तिकडे काहीतरी काम चालू आहे. चला मित्रांनो, आता घरी जायचंय, पण बाबा म्हणतो घरी नाही जायचं.
कुठे जायचंय तुला?
बाबा म्हणतो गार्डनमध्ये जायचं.
बरं ठीक आहे, गार्डन दिसलं ना मग आपण जाऊ.
ठीक आहे, चला आता दुपारी गार्डन चालू नसतं मित्रांनो, तरी बघू कुठे गार्डन भेटलं तर घेऊन जाऊ यांना.
नाही का तिकडे आहे, चल. इथून इकडून इकडून ये मग.
अरे ये ना इथून छोटे आहे ना.
चल चेरी, मी येतो ते. हा, तू कॅमलवर बसला नाही ना, हे काय बुड्डी का बाल.
पॉपकॉर्न
एकदा हेच पाहिजे असतं बाहेर आलं.
पॉपकॉर्न पॉपकॉर्न पॉपकॉर्न.
हे बघा मित्रांनो, इकडनं पांडवलेणी स्टार्ट होते. आपण एका दिवशी आलो तर इकडनं वरती जाऊ, तुम्हाला दाखवतो वरती. नाव तर
दाखव काय घेतलं.
इसके आगे की अब दास्तां मुझसे सुन.
Don't run.
पुढे नका जाऊ जास्त,
ऊन जास्त आहे बनवलं, ऊन लागतं
हिवाळा आहे पण आता ऊन जास्त आहे. आज कमी होती थंडी पण.
आज, कमी होत. तर आता वाजले आहे 3. तर आम्ही चाललोय घरी. घरी पोहोचूच एक 5-10 मिनिटात. हे दोघं पण झोपलेत, दमले खेळून. चला तर घरी गेल्यावर सांगते.
तर मित्रांनो, लिटरली 15 मिनिटात स्वयंपाक झालेला आहे. <laughs> तर या जेवायला बटाट्याची भाजी आहे, डाळ, आपले फायबर. तर या जेवायला.
चला जायचं का राऊंड मारायला?
आम्ही जरा हळदीचं पाणी पितो. तर मित्रांनो, हळदीचं पाणी पिण्याचे फायदे खूप आहे. त्याच्यात तुम्हाला तुमची दिवसभरात तुमची काही चिंता असेल, ताणतणाव तो कमी होतो, झोप चांगली लागते, तर पोटातील काही विकृती असते ते कमी होतं, तुमची स्किन ग्लो होते. हळदीचे खूप साधे तुमचे नॅचरल स्टेरॉइड आहे, त्याच्यात तुम्हाला खूप सारे इफेक्ट भेटणार. ते नक्की पेत जा रोज.
चला तर मग आपला राऊंड मारून झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then bye, take care, keep smiling.
Good night.